हो, कोविडच्या कालावधीमध्ये पंढरपूरचं मंदिर लोकांना <clears throat> दर्शनासाठी भाविकांना उघडावं म्हणून असणारे आम्ही आंदोलन केलं होतं. आंदोलन करत असताना नियम सगळे आम्ही पाळले होते, तरीही पोलिसांनी आमच्यावरती केस केली आणि आज त्याची तारीख होती. कोर्टाने पुढच्या तारखेपर्यंत कारवाई काही झाली नाही तर एव्हिडन्स जे आहे ते करायला सुरुवात केली. आम्ही सर हे करणार आहोत की त्या पद्धतीने आली तर त्या पद्धतीने चालू. आमचा पहिला विटनेस जो असेल तो नरेंद्र मोदीच असणार, का तिथूनच सुरुवात होते आमच्या केसची. त्याच्यामुळे कोर्टाला मी त्या त्या दिवशी सांगू की आमचा पहिला विटनेस नरेंद्र मोदी असेल, समन्स काढा आणि बोलवा त्यांना.
जेव्हा कोरोना संपला त्यानंतर शासनानं अनेक गुन्हे दाखल केले, ते रद्द केले, आंदोलन केलेले जमावबंदीने. हे क्रायटेरिया आपल्या आंदोलनाला लावण्यात आला नाही, त्याबद्दल
नाही लावत, सरकार आहे, आपण त्याच्यावरती कॉमेंट करा, त्यांनी चालू ठेवलं.
सध्या राज्य सरकार विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात जमिनी ताब्यात घेत आहे, त्याला प्रचंड विरोध होतो. कोल्हापूर असू दे, सोलापूर असू दे, पंढरपूर असो, कॉरिडॉरचा एक विरोध होतो. आपली त्याबाबत काय भूमिका आहे?
माझं म्हणणं असं आहे की वरकस जमिनीतून तुम्ही का रस्ते काढता, शेतीच्या रस्त्यातून रस्ते का काढता, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. 2 किलोमीटर 3 किलोमीटर वळसा पडला तरी गाडीला फार फरक पडत नाही. त्या एक्सप्रेस हायवेच्या याच्यावरती 2-3 किलोमीटरचा फार फरक आहे असे मानत नाही. शेती ही जाता कामा नये, पण विकास हा झाला पाहिजे. त्याच्यामुळे वरकस जमीन जी आहे, वरकस जमिनीचं असताना त्यांनी हे करावं.
शक्तीपीठ महामार्ग पूर्वीच्या महामार्गाला समांतर आहे, तो करावा असं सरकारचा हट्टहास आहे. शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे, सरकार ऐकूनच घ्यायला तयार नाही.
आहे ना,
त्या संदर्भात काय आपण वंचित बहुजन
ते माझं म्हणणं असं आहे, त्याच्यामध्ये एका किलोमीटरसाठी 105 कोटी लागणार आहे. माझ्या जी काही माहिती आहे थोडीशी ह्या क्षेत्रातली, 1 किलोमीटरसाठी एक्विजिशन करूनही आपण धरलं तर तो 25 कोटीच्या आतमध्ये खर्च असला पाहिजे पर किलोमीटरचा. तीन पदरी ह्या बाजूला, तीन पदरी त्या बाजूला धरून. त्याच्यामुळे असं एवढं सरकार का पुश करतंय हे तुमच्या लक्षात येईल.
आगामी निवडणुकाबाबत काय वंचित आघाडीची काय भूमिका आहे?
नाही, अजून काय आमची भूमिका, अजून आमची भूमिका नाही.
स्थानिक स्वराज्य
आम्ही जिल्ह्याला सांगितलंय की तुम्हाला ज्यांच्याबरोबर युती करायची आहे ती करा, फक्त BJP नाही.
वेगवेगळ्या संघटना युती करताय विरोधकाशी, सत्ताधाऱ्याशी, आपली कोणाशी अद्याप युतीबाबत?
उद्धव.
ते नाही, आम्ही चर्चा चाललेली आहेत आम्ही सगळे. चला, thank you.
Okay.
Sir.